नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आपण बघितलंच आहे की 16 डिसेंबरची पार्टी ही आता सध्या मालिकेत चालू आहे आणि पार्टीमध्ये सगळ्यात मोठा खुलासा होणार आहे तो म्हणजे जीवा आणि काव्याच्या भूतकाळातील प्रेमाचा. जीवा, नंदिनी, पार्थ, काव्य आता सगळेजण खूपच खुश असतात आणि सगळेजण आता स्टेजवर गेलेले असतात आणि पार्टी सेलिब्रेशन चालू असतं. तेव्हा पार्थ आणि नंदिनीने मिळून एक खास सरप्राईज प्लॅन बनवलेला असतो. तो म्हणजे ते आता दोन्हीही कपलचे फोटो तसेच घरातल्या सगळ्यांचे वाईफ हे एका प्रोजेक्टरवर लावतात आणि ते सगळे एक मोठ्या स्क्रीनवर सगळ्यांसमोर लावलं जातं. आणि आता या संधीचा फायदा घेऊन रम्या आणि वसुंधरा ही त्या पेनड्राईव्हमध्ये जीवा आणि काव्याच्या भूतकाळातील फोटो टाकतात, जेणेकरून पार्थ काव्याच्या जीवानंदिनीची नंतर काव्य आणि जीवाच्या भूतकाळातील फोटो त्या स्क्रीनवर लागतात आणि ते फोटो बघतात सगळ्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते आणि आयुष्यातील सगळ्यात मोठा धक्का सगळ्यांना बसतो. आणि तेच फोटो स्क्रीनवर बघून जीवा आणि काव्याची मात्र बोलतीच बंद झालेली असते. त्यांची सक्सेस पार्टी आता त्यांच्यासाठी भयानक पार्टी बनली होती. पार्थ आणि नंदिनी दोघांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. दोघांनाही समजत नसतं की हे काय आहे. काव्य आणि जीवा भूतकाळात एकमेकांवर प्रेम करत होते, हे कसं शक्य आहे? 6 महिन्यापासून आम्ही एका घरात राहतोय पण आम्हाला एक कणभरसुद्धा भनक लागली नाही. नंदिनी तर पूर्ण हरून गेली होती. तर पार्थला जगण्याची आशाच उरली नाही असं वाटत असतं. जीवाच्या नंदिनीच्या पायाशी येऊन तिची हात जोडून माफी मागत असतो. तो नंदिनीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण आत्ताची परिस्थिती अशी होती की नाही कोणी समजावून सांगू शकत होतं आणि नाही कोणी समजावून घेऊ शकत होतं. तर इकडे काव्य पार्थचीही सेम कंडिशन होती. तेव्हा आता पार्थ पुरा हादरून गेलेला असतो. त्याच्या आता पहिल्यांदाच काव्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा नव्हती. तो काव्याकडे बघतही नव्हता. तेव्हा आता काव्याला काहीच समजत नसतं की ती आता पार्थला कशी मनवणार होती. सगळे इतके आनंदात होते, पण एका भूतकाळातील काही फोटोंनी एका क्षणात सगळ्या आनंदावर पाणी फिरवून दिलं होतं. काव्य आता पार्थला म्हणत असते, पार्थ मला खरंच माफ करा, मला तुम्हाला हे सांगायचं होतं पण मी तुम्हाला नाही सांगू शकले. मला तुम्हाला हे सांगायची हिंमत नाही झाली पार्थ. मला माहिती आहे तुमच्यापासून काही लपवलेलं तुम्हाला नाही आवडत, पण ही गोष्ट माझ्यासाठी तुम्हाला सांगणं खरंच सोपी नव्हती. तरीही मी तुम्हाला सांगण्याची खूप वेळा प्रयत्न केला आहे, पण मी नाही सांगू शकले. तेव्हा आता मानिनी पुढे येते आणि मानिनी म्हणते, काव्य मला माहीत होतं तुझं लग्ना अगोदर अफेअर होतं, पण तुला एकदाही मला सांगायचं नव्हतं की मुलगा जीवा होता. मी तुला कित्येक वेळा विचारलं होतं, तू मला एकदाही नाही सांगितलंस. आणि तेही जाऊ दे, तुम्ही दोघेही 6 महिन्यापासून एका घरात राहतायत तरी आम्हाला कळलंसुद्धा नाही. तेव्हा आता काव्य काहीच बोलू शकत नव्हती. तेव्हा आता यांच्या सगळ्यांचं बोलणं चालू असतं. तेव्हाच वसुंधरा आणि रम्या चांगलीच मजा घेत असतात आणि आता त्याही मध्ये येतात. वसुंधरा म्हणते, काही लाज वाटते का नाही का काव्य तुला? तुझ्या बहिणीचा नवरा आहे तो जीवा. अगं विचारसुद्धा करवत नाही मला. आणि तू तर त्या जीवावर प्रेम करत होतीस, मग तुला पार्थसोबत लग्न करताना काहीच कसं नाही वाटलं? तू खुशाल पार्थला, आमच्या पार्थला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. माझी रम्या तुझ्यापेक्षा कितपत जास्त प्रेम पार्थवर करत होती, पण तरीही पार्थने माझ्या रम्याला न निवडता तुला निवडलं आणि तू त्याला असं रंग दाखवलेस, त्याच्या विश्वासाचा असा गैरफायदा घेतलास. हे सगळं आता काव्या ऐकून घेत होती आणि पहिल्यांदा काव्या कोणालाही उलटून बोलत नव्हती आणि स्वतःचीच बाजू यावेळेस कोणासमोर मांडतही नव्हती. आणि यावेळेस नाही काव्याच्या बाजूने नंदिनी होती, नाही पार्थ होता. काव्या आणि जीवा दोघेही आता एकटे पडले होते. तेव्हा पार्थ सगळं काव्याला बोलत असतात, तो काहीच बोलत नाही, तो फक्त शांतपणे सगळं ऐकत असतो. काव्या आता पार्थकडे जाते आणि त्याला म्हणते, पार्थ मी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित सांगते, प्लीज तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. पार्थ मी तुम्हाला खूप वेळा सांगायचा प्रयत्न केला आहे, पण मी कधीच तुम्हाला हा टॉपिक कंप्लीट नाही करू शकले. हो, मला मान्य आहे की माझं जीवावर प्रेम होतं आणि आम्ही दोघेही लग्न करणार होतो. जेव्हा मी सक्सेस होईल आणि जीवाही त्याच्या पायावर उभा राहील तेव्हा आम्ही लगेच घरी सगळ्यांना सांगणार होतो. पण ज्या परिस्थितीत आपलं लग्न झालं त्या परिस्थितीत मी काहीच बोलू नाही शकले की माझं जीवावर प्रेम होतं. पार्थ तुम्ही सांगा ना, मी कसं सांगणार होते? माझे बाबा माझ्याकडे हात पसरून भीक मागत होते की मी तुमच्यासोबत लग्नाला उभी राहावं. तेथील गावातले लोक सगळे आपल्याला हाणायला लागली होती. मालिनी काकूंच्या डोक्याला तर दगडही लागला होता. तुम्हाला तर सगळं आठवतंय ना पार्थ? या सगळ्या परिस्थितीत मला फक्त तिथून बाहेर पडायचं होतं आणि म्हणून मी तुमच्याशी तेव्हा लग्न करायला तयार झाली होती. आणि तेव्हा तिथे जीवाही नव्हता, जीवाही बाहेर गेलेला होता. तोही नंतर नंदिनीताईला घेऊन आला आणि नंतर त्यानेही नंदिनीताईसोबत लग्न केलं. हे सगळं इतकं गडबडीत झालं की आम्ही दोघेही तुम्हाला काहीच नाही सांगू शकलो. आणि त्यानंतरही मी प्रत्येक वेळेस मला डिवोर्स पाहिजे असं म्हणत होते आणि मी ताईलाही म्हणत होते, पण ताईने तेव्हा जीवाला डिवोर्स द्यायला डायरेक्टली नकार दिला होता. तेव्हा माझेही हात दगडाखाली होते आणि जीवाही माझ्यासोबत नव्हता. मी प्रत्येक वेळेस सांगण्याचा प्रयत्न केलाय पार्थ, असं आता काव्य सांगत असते. तेव्हा पार्थला काव्याचीही थोडीफार बाजू पटत असते, पण त्याला कितीही काहीही झालं तरी काव्य आणि जीवाचं लग्नाअगोदर एकमेकांवर प्रेम होतं हे मात्र त्याला ऐकणंही शक्य नव्हतं. तेव्हा जीवा आणि काव्या दोघेही पार्थला समजावत असतात. तेव्हा पार्थ त्या दोघांना म्हणत असतो की जीवा आणि काव्या, तुम्ही दोघांनीही एकदा मला आणि नंदिनीला दोघांनाही जर विश्वासात घेऊन सगळं सांगितलं असतं ना, तर आम्ही त्या क्षणी तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी सगळे प्रयत्न केले असते. कारण आमच्यासाठी तुमचं सुख सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही दोघेही आमच्या दोघांचे लहान भावंडे आहेत आणि तुमच्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत. पण तुम्ही एकदाही आम्हाला विश्वासात घेऊन सांगितलं नाही आणि इतके दिवस आमच्यापासून हे सगळं लपवून ठेवलं. गेल्या 6 महिन्यांपासून आपण सगळे एकत्र राहतोय आणि तुम्ही आम्हाला एकदाही कळूही दिलं नाही. तेव्हा आता जीवा काव्या दोघेही म्हणत असतात, आम्हाला माफ करा प्लीज, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, पण आम्हाला माफ करा. दोघेही पार्थ आणि नंदिनीची माफी मागत असतात.
पण यावेळेस मात्र पार्थ आणि नंदिनी दोघेही ऐकून घेत नसतात. तेव्हा आता रम्या पुढे येते आणि ती काव्याला म्हणत असते, तुला लाज नाही वाटली का माझ्या पार्थसोबत तू इतका मोठा विश्वासघात केलास. पार्थला कधीच त्याच्यापासून कोणतीच गोष्ट लपवलेली आवडत नाही आणि तू त्याच्यापासून इतकी मोठी गोष्ट लपवून ठेवलीस. तू लग्न मात्र पार्थशी केलं आणि प्रेम त्याच्या धाकट्या भावावर जीवावर केलं. तुला लाज कशी नाही वाटली असं म्हणत असते. आणि आता ती काव्याच्या गळ्यात असलेलं काव्यार्थ नावाचं मंगळसूत्र बघत म्हणत असते, तुला हे मंगळसूत्र घालण्याचा कोणताही अधिकार नाही आहे. तो अधिकार फक्त माझा आहे, माझाच राहील. मीच पार्थवर जीवापाड प्रेम केलं आहे आणि पार्थची बायको कोणाची बनायची फक्त माझीच लायकी आहे. तू त्याच्या पायापाशी उभं राहण्याचीही तुझी लायकी नाही आहे. त्यामुळे तू हे मंगळसूत्र कधीच गळ्यात घालायचं नाही. ते मंगळसूत्र आता रम्या तिच्या गळ्यातून हिसकावत असते. ते बघून आता पार्थला खूप राग येत असतो. पार्थला काव्याच्या गळ्यातून ते मंगळसूत्र हिसकावणं अजिबात पटत नसतं. तो लगेचच पुढे येतो आणि रम्याला मागे ओढत म्हणतो, तुझा काहीच संबंध नाही आहे रम्या, तू काव्याला काहीच बोलू शकत नाहीस आणि त्यांच्या गळ्यातून मंगळसूत्र हिसकावण्याचा अधिकार तुला कोणी दिला? हा सगळा प्रश्न काव्यातला आणि माझ्यातला आहे, त्यामुळे तू मध्ये पडण्याची काहीच गरज नाही आहे आणि त्यांच्या मंगळसूत्राला हात लावायचा तुझा काहीच अधिकार नाही आहे. त्यामुळे तू या सगळ्या प्रकरणापासून लांब राहा. पार्थ काव्यावर इतका चिडलेला असतो तरीही तो तिला कोणामुळे त्रास झालेला त्याला अजिबात सहन होत नसतो. हे बघून आता काव्या त्याचे हात जोडून माफी मागत असते आणि म्हणत असते, प्लीज पार्थ, मला यावेळेस माफ करा. पार्थ, काव्या फक्त तुमची आहे आणि तुमच्यावर जीवापाड प्रेम करते. प्लीज तिला तिच्या प्रेमाला असं नाकारू नका. पार्थ, तुम्ही माझे एक चांगला मित्र आहात आणि तुम्हीच मला समजावून घेऊ शकतात. तुमच्या मांजरीला असं एकटं सोडू नका पार्थ, असं आता काव्या म्हणत असते. पण पार्थ अजूनही तिच्यावर चिडलेला असतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, पार्थ करेल का काव्याला लगेच माफ? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.